नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, ही पहा एक Tata ace घेऊन आलेलो आहे, 2019ची गाडी, एकदम छान कंडिशनमध्ये. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. तर सर्वात आधी गाडी दाखवतो तुम्हाला. आतून वगैरे एकदम कुशन वगैरे एकदम छान मस्त कंडिशनमध्ये. गाडीचे टायर एक 40-50% टायर आहेत मित्रांनो गाडींचे. हा, हे पहा, आतून एकदम हौदा पण छान बांधलेला आहे, चक्कर मध्ये हौदा आहे गाडीचा. बघा मित्रांनो, तर मित्रांनो, ही आहे 2019चा Tata ace HT. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. याची ऑफर सांगतोय आपण एक 3,80,000 रुपये, एक साधारण 3.5 लाखाच्या जवळपास होईल. लोन करायचं ठरलं एक 3 लाखाच्या जवळपास गाडीवरती लोन होईल. तर नक्की या मित्रांनो, आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारे फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. नक्की या मित्रांनो. आणि आपल्याकडं अजून पण तुम्हाला लागल्या कॅरी वगैरे, जितो वगैरे पण आहे, यांचे पण व्हिडिओ नक्की घेऊन येतो तुमच्यासाठी. आणि मित्रांनो, विषय म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा, तुमच्यासाठी रोज नवनवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला फॉलो करून ठेवा. तर thank you, धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.